मी तुमचं आज पुन्हा एकदा धरती ॲग्रो केमिकल्स प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीच्या वतीने सहर्ष स्वागत करतो. आज आपण इंदोरी या गावी आहे, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर.
अहमदनगर.
इथं प्रगती शेतकरी आहे, त्यांनी बबली या वाणाची लागवड केलेली आहे. त्यांचाच अनुभव आपण ऐकूया. भाऊ नमस्कार.
हा, नमस् नमस्ते.
भाऊ, तुमचं आधी पूर्ण शेतकऱ्यांचं नाव सांग.
हां, माझं नाव संजय केशव हासे. ही व्हरायटी बबली ही व्हरायटी खूप छान आहे, खूप छान. आवरेजला देखील खूप छान. पण फक्त एवढं जे मजूर जादा लागते, पण तिला दुभत्या म्हशीसारखी ती कंटिन्यू चालू राहते.
बर.
ती आठ आठ ते नऊ महिने जो चालते. मी माझा अनुभव सांगतो का, ती पाच महिने झाली ती चालू आहे. तिनं चांगलं माझं उत्पादन चांगलं भेटलं. मी अठरा गुंठ्यामध्ये पावणे दोन लाख रुपये झालेली आहे माझी. अजून ती चालू आहे, अजून ती चालू आहे. पण तिचं जसं एखाद्या गोष्टीमध्ये आजार येत नाही एखाद्या वस्तूला, ती कणखरपणा कणखरपणा असल्यामुळं ती व्हरायटी शेतकऱ्यांनी लावा असं माझं म्हणणं आहे. का आजाराला ती बळी पडत नाही, आजाराला ती बळी पडत नाही, म्हणून ती व्हरायटी मी निवडलेली आहे. आणि तिचं अनुकरण यांनी मला विचारलं बा कशी काय, त्याबद्दल मी छान व्हरायटी आहे हे माझं म्हणणं आहे.
आता तुम्ही जी चवळी लावली, आता जे शेतकऱ्यांना सांगितलं, तर आतापर्यंत या चवळीचे किती तोडे झाले, किती माल गेला आतापर्यंत?
आतापर्यंत ह्या चवळीचे तोडे साधारणपणे तीन महिने चालू आहे. तर मी एका तोड्याला दोनशे किलो काढले. मग ती पाऊस जादा होता तेव्हा कमी निघाली.
हां, बर
त्यावेळी ती शंभर ते सव्वाशे दीडशे किलो निघायची. पण ती जसं ऊन वाढलं तिचं आवरेज वाढलं. ती आज माझी दोनशे किलो चार गोण्या मी काढलेली आहे.
बर.
एक एक गोण पन्नास किलोची गोणी.
क्षेत्र किती लागवड केली?
क्षेत्र अठरा अठरा गुंठ्याची लागवड केलेली, दोनशे किलो काढलेली, दोनशे किलो काढतो आज.
अठरा गुंठ्यामध्ये दोनशे किलो माल, एका तोड्याला दोनशे किलो माल. बरं, धन्यवाद तुमचा.